नमस्कार मित्रांनो, तर आपण गेलतो रानामध्ये आणि रानामध्ये गेल्यावर बघा आपल्याला पायात मोडला आहे काटा आणि काटा मोडल्यामुळे झाली थोडंसं आपल्याला जखम, पण ती काय आपल्याला काटा काय काढा ये नाही. मग त्याच्यासाठी नाचक्यान असतंय, पण नाचक्यान काय नाही आपल्यापाशी. तर नाचक्यानानं बी काटा निघतो बघा, पण आपल्यापाशी काही नाचक्यान उपलब्ध नाही. मग आपल्याकडं आता आपण रानातलं औषध म्हणजे सगळीकडे असं खेडेगावात सगळ्याला माहिती आहे बघा आता रोईट आणि रोईटीचा चिक आपल्याला बघायचा आहे. तर चला बघू आपण रोईट कुठं सापडते का. तर हे बघा मित्रांनो, सहजपणे असं रानात आपल्याला रोईट उपलब्ध होते बघा. हे आहे रोईट आणि ह्याचा उपयोग म्हणजे असा आहे, तुम्हाला दाखवतो आता. हे आपण असं रोईटीचं पान तोडून घ्यायचं. हे बघितलं का, दुधासारखा पदार्थ निघलेला आहे, पण हा रोईटीचा चीक आहे बघा, चीक. तर बघा आता ह्याने कसा काटा निघतोय पायात टोचलेला आपल्या किंवा खुडल्याला. चला तर बघू शकता मित्रांनो, ही रोईट आहे आणि रोईटीचा चीक. तर ज्या ठिकाणी आपल्याला काटा मोडला आहे पाय आहेत ह्याच्यात कुठंतरी समजा, तर ते आपण हा चीक असा जिथं काटा मोडला आहे त्या ठिकाणी असा सोडायचा आपण. बघू शकता तुम्ही, हे असा चीक सोडायचा भरपूर आणि 5 मिनटं फक्त त्याचा दम काढायचा. आणि त्याच्यानंतर 5 मिनिटांनी आपण हा जे चिक आहे असा सोडलेला, जिथं काटा मोडला आहे खोडला आहे तिथं ते असा जोरात दाबायचा, असा पिळायचा, काटा आपोआप त्या चिकासहित वरती निघतो. त्याला काट्याने टोकरायची गरज लागत नाही, काय नाही काय नाही. तर हे सगळ्यात भारी रोईटीचं पान आहे बघा त्याच्यासाठी. आणि ज्यावेळेस आपल्याला काटा खुडून आपण काढतो नंतर त्यावेळेस भरपूर दुखत असतं, तर त्याच्यासाठी जो आपला येड्या बाबळीचा पाला आहे तर मित्रांनो, आणि हे आपला काटा काढून झाल्याच्या नंतर आपल्याला भरपूर असं दुखतं त्या टायमिंगला. मग आपण त्यासाठी घरगुती उपाय म्हणजे हा येड्या बाबळीचा पाला आहे बघा. तर येड्या बाबळीच्या पाल्याचं काय करायचं, तर त्याच्यामध्ये आपण हळद, मीठ आणि तव्यामध्ये परतून घ्यायचं, गरम करून घ्यायचा हा पाला आणि जिथं जखम झाली तिथं ठेवायचा आणि पाय बांधून ठेवायचा. लगेच त्या काट्याचं जे विष असेल ते लगेच उतरून जातं बघा मित्रांनो. तर बघू शकता हे तुम्ही येड्या बाबळीचा पाला आहे बघा हे. तर मित्रांनो बघितलं ना तुम्ही, गावठी आपलं साधं औषध वापरून म्हणजेच झाडपाला वापरून आपण आपल्या पायातील काटा कसा काढला आणि त्याची जखम पण झाली नाही आणि तो काटा दुखणार पण नाही. तर हे गावठी औषध जर तुम्हाला आवडलं असेल तर आम्हाला लाईक सपोर्ट करा आणि कमेंट जरूर करा. धन्यवाद.